हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Extraordinary. Extraordinaryचा मराठीत अर्थ असाधारण, असामान्य, खूप विचित्र, चमत्कारिक, विलक्षण किंवा अलौकिक होत आहे. Extraordinaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She did an extraordinary job on the project. दुसरा वाक्य आहे, That was an extraordinary performance. तिसरा वाक्य आहे, He has an extraordinary memory. चौथा वाक्य आहे, He had an extraordinary idea for the invention. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.